अय्यो बापरे.
लाडक्या बहिणीचं बाई, आमच्या ताईचं लाडक्या बहिणीचं पैसे जमा झालं.
अरे बापरे, माझं बी चौकशी करावं लागणार आहे.
वहिनीकडे आल्यावर सगळं माझी प्रगतीच होते, खालनं वरती जाते.
कस काय बरं? कस काय?
एखाद्याचं पाय गुण.
खरंच फरक पड म्हणजे तुम्हाला काय म्हणजे ताई मला काल पण मला म्हणल्या वहिनी गेल्या वेळेस आलते त्यावेळेस पण म्हणजे मला असं काय नक्की काय झालं कस काय?
होय, आनंद झाला.
नाही काल पण तुम्ही म्हणलेला मला काहीतरी वहिनीकडे आले की माझी प्रगती होत.
तुम्ही आईची माया किंवा आईच दुसरी.
<laughs> Thank you.
होय.
गेल्या वेळेस पण आलते ताई, त्यावेळेस पूर्ण आजारी होते त्यामुळे 3 दिवस राहायला मिळलं होतं.
हम्म.
आता ताईंना म्हणलं 8 दिवस नाही जायचं. <laughs> आता आम्ही उद्या पोळ्या करणार आहे, आजच काय बी ना.
हा.
तर आम्ही सकाळीच आलो आईच्या घरनं.
हॅलो.
आज लक्ष्मीचे उपास आहे, गुरुवार आहे तो, त्याच्यामुळे तू लवकर आली.
आता माझं चाललंय हरववायचं. आणि माझा परमेश्वर म्हणे तुला घरी फुलं इकत हार आणत होती, लय कामाची होती तू, इकत हार आणत होती, मग आता घरी लावल्यात फुलं तरी पण तू तुला ववायला सवड फाय नाही.
हार बघ ना तो मोठा मोठा मोठा.
हॅलो.
ठीक आहे
हा, म्हणलं 7,500 रुपये जमा झाले.
हा, छान छान.
7,500 रुपये एकूण जमा झाले.
माझ्या देवाला.
म्हणलं तुझे लाडके माझे एक
हा,
आता हारबीर ववायचं मस्तपैकी पूजा वगैरे करायची आणि गाव बारामतीला जातीन, खारका घेऊन येते.
काय काय आहे. मग 7,500 कसे आले?
खारका संपल्यात, अख्खं घमेलभर लाडू केलेलं सगळं संपलं. आता आज घमेलभर लाडू करावं लागतं शिग लावून मैत्रिणींनो.
करायचे पटकन करा.
आणि 30 किलो मसाला पण केलाय, आता तो फक्त दुमलायचा राहिलाय.
बरं झालं तुम्ही आठवण केली.
एवढं परमेश्वर द्यायला लागलाय सगळ्यांच्या आशीर्वादाने, मग का त्यांना नाही करायचं, का म्हणून समय नाही लावायची.
हा,
वर्षात नाही एकदा माणसं काय कार्यक्रम असल्यावर समय लावतात.
हिरव्या अक्षरात बघून घ्यायची कोपऱ्यात.
मी रोज लावणार माझ्या देवाला. माझ्या देवाला मी लय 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 काय बी करणार.
आणि ती काय नाही लागत, तेवढंच लागतं. हळदी कुंकू, दिवाबत्ती किती छान.
हा तेल टाकलं का? काय काय थोडस द्या बरं. निघालोय बारामतीला. ताईन ते हायत आता जेवते नी आणि दुपारला लाडू करते ना. आता काही झालंय, मसाला झालाय. ताई जेवा आणि मग हे करा. हा हो, म्हणजे तुमच्या आयडीवरती स्वतःचे घेतलं का नाही की मग तुम्हाला आलेल्या किमतीत मिळतं ना.
हम्म.
आणि विकताना असं मग ह्याची MR किंमत वेगळी, आलेली वेगळी असते त्यांनी.
बाहेर देताना त्या किमतीनेच द्यायचं मग बाहेरच्या.
हां, आता त्यांनी हे ना मैत्रिणींनो सगळं त्यांनी हे आलेल्या किमतीमध्ये घेतलंय, बघू शकता. आणि छान वाटतंय मला. आणि ती मळदाची माझ्या जावाची मुलगी ना, ती करते म्हणून मला माहीत नव्हतं चुलत जावाची, तर ती पण करते. ती मला म्हणली मी ओळखते तुम्हाला.
होय, त्या आता होत्या.
हा, ते मला मी ओळखते त्यांना. तर असून द्या, असंच नक्की विश्वास ठेवा. ऑनलाईन मी जास्त काही सांगत नाही. ताईंना नव्हतं माहिती एवढं की एवढं पण असतं सगळं ह्यातमध्ये, कारण का ऑनलाईन मला भीती वाटते सगळ्या गोष्टी. तुम्ही म्हणता ना हिला लावला बिझनेस आहे का नाही?
बिझनेस नाहीये, हे सत्य आहे.
त्यांनी आता त्या कार्यक्रमाला आले होते, त्यांनी बघितलं हार वगैरे घातलेलं. <laughs> मलेशिया विन झाले, मी हार घातला ना, त्यांनीच काढला व्हिडिओ माझा थोडासा, तो टाकीन मी तुम्हाला. तर चला, शुभ संध्याकाळ सगळ्यांना.
शुभ संध्याकाळ.
आता उद्याच्याला जायचं कविताच्या घरी आणि मग मी परवा पुन्हा.
परवा पुन्हा.
आता राहिले 2-3 दिवस, पण अजून राह म्हणते, पण राही ना. तर आता उद्याचे दिवस बळच ठेवून घेतलं या. आणि इथं आल्यावरती माझी लेक पण करते म्हणून मला माहित नव्हतं माय लाईफचं, आता कळलं. किती वर्ष झालं जॉईनिंग आहे?
3 वर्ष झाली.
3 वर्ष झालं. आणि कुठल्या रँकला आहे?
DTC.
DTC रँकला या. आणि तुम्ही मदत करता. मी कशी आपल्या ह्यांना मदत करते तसं ही पण मदत करते. छान आहे ना कंपनी?
दोघे मिळून आहे. मस्त आहे.
आणि ही तर शॉपिंग मध्ये दिसल्यामुळं मग म्हणलं चला. आणि माझा व्हिडिओ बघतात, मला सांगितलं, नाही तर माझ्या लक्षात नसतं आलं गोजूबावीचं आहे तरी पण. पण मी म्हणते माय मी काय कुठली कपडे आणते, कधी आणली, काय झालं, माझ्यावरती वॉच ठेवायची गरजच नाही ना.
मी कानातलं आणलं 5 रुपये तरी ते विचारते कोण दिलं, कुठून आणलं.
मग तुला नवरा करून देस तर मला विचारणं भाग आहे. आता मला नवरा आहे, ते मला विचारेल.
पण पप्पा नाही विचारत तुला.
पप्पाला माहिती आहे म्हणे काम करते ना आणते.
मग सांग नाही कुठून आणलं. पप्पा नाही विचारत, मी आहे ना.
आता मी जर घरी बसून असते, नवऱ्याच्या पगारावर असते, तर नवऱ्याने विचारलं असतं, बाय हे केवढ्याच आणलं, कुठून आणलं?
ते सगळं जाऊ दे, तुम्हाला का नाही काय आणलं?
कष्ट करते म्हणल्यावरती नाही, हे माझ्यासाठी आणले मी.
माझ्यासाठी पण आणणार आहे मी.
गणाच्या या बरं का.
येणार येणार.
नक्की बघ, प्रांजल दिदी येणार आहे.
हो.
तुझं नाव काय आहे?
प्रांजली.
हा, दीदीच्या सारखं तोंडात असतं. आणि ती दुसरीच?
साक्षी, सृष्टी नाही, साक्षी.
सृष्टी आणि सृष्टी, साक्षी, कोण आहे ते बरं?
सृष्टी वेगळी.
सायली,
सायली, सृष्टी, प्रांजल आणि साक्षी, मृणाल.
मृणाल. मृणाल.
मृणाल.
हा, अजून
नाही.
अजून कोण राहिलं?
अगं तुझं तुझं नाव काय आहे ग?
तिचं साक्षी नाव आहे.
हे आम्ही त्यातले सगळे पाठ नाव आहेत ना, ते सगळ्यांची नाव घेत होती हो.
हा, पायल कोणतं राहिलं आपल्याला? पायल राहिली, पायल पायल एक आपली अजून.
गणा नाव सांग र, नाव सांग मैत्रिणींची.
नाही नाही, ती दीदीची दुसरी माहिती.
सगळ्यांची नाव येते ती त्याला. चला पूर्णा, चल.
काय केलं?
काय नाही, आमच्यात आमच्यात किती लक्ष्मी आल्यात तुम्हाला बघायचं का मैत्रिणींनो?
मम्मी जाते.
हा काय आ बसा का इथं पोरींनो सगळ्या जणी. मला तर इतकं भारी म्हणजे मला असं ह्याच्यावर वाटतंय काहीतरी असा कार्यक्रम असल्यासारखं.
पिकायला लागली ना.
ताट भरायच्या.
आणि आज ताट भरायचे तर इथं.
पाच रुपये.
ए दीदी, पोरींला ठोके तुम्ही राखी आजचे दिवस, नका जाऊ कॉलेजला. ऐक ना, पोळ्या करायच्या तर इथं नका जाऊ, राहू दे. Bye bye.
Bye bye.
निघाल्या कॉलेजला. आता परत कधी येतात? राहा म्हणते तर राहणार बी.
ए, संध्याकाळी जेवायला ये की.
माझ्या दीदीच्या हे जिगरी मैत्रिणी त्या. किती जणी आहेत ग सगळ्या जणी तुम्ही?
सात आठ कशा ती पकडून आठ ना, सात जणी.
ती आम्ही आठ जण.
हा, आठ जणी आम्ही.
हा, आणि तू कुठली आहे? तू?
दौंडची.
ही दौंडची, त्या अहमदनगर. तुम्ही हॉस्टेलला असता ना?
हा.
त्या हॉस्टेलला असता त्या. तिथं कधी त्यांना सांगितलंय नाही करमलं की यायचं. आता हिला हिला माहीत झालंय, आता हिला पण माहीत झालंय. <laughs> जावा आता, बाय बाय.
Bye bye.